36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महसूल पंधरवडा अभियानांतर्गत उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियानांतर्गत महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक व्हावं या उद्देशानं राज्य शासनानं राष्ट्रनेता, राष्ट्रपिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर 2025 रोजी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या पुढाकारानं या अभियानांतर्गत विविध उपक्रम मूर्तिजापूर तालुक्यामध्ये राबवलं जात आहे. डॉक्टर हेडगेवार रक्तकेंद्र अकोला यांच्या सहकार्यानं आणि एनर्जेटिक फिटनेस क्लब, नेहरू युवा बहु क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळच्या मदतीने कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये रक्तदान करून सर्वश्रेष्ठ असं दान केलं आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी सुद्धा रक्तदान करून तसेच समाज उपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक कार्य घडवून आणावे अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी नायब तहसीलदार रवी राऊत, नायब तहसीलदार रविदास पल्लडवार, सांगळे मॅडम, संजय इसाळकर, डॉक्टर दिलीप मांडे, संदीप गोसावी, कविता इंगळे, सुनील पांडे, अनवर खान, युवराज खोडके, अविनाश पोटारे, विलास वानखडे, समाजसेवक रमेश दर्यानी, विजय लकडे, ॲडव्होकेट DL Deshmukh, Vinod Wankhede, Munna Naik Navare इत्यादी उपस्थित होते. महसूल कर्मचाऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहकार्यानं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान करण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.